नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतली एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत आणि ती बातमी अशी, राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि निलंबित पोलीस अधिकारी sachin waze आता चांदीवाल आयोगासमोर हजर झालेत आणि आज पुन्हा एकदा चांदीवाल आयोगासमोर त्यांची चौकशी होणार आहे. दोघांनाही समोरासमोर उभं करून आज पुन्हा या दोघांची उलट तपासणी केली जाते. काल चौकशी दरम्यान sachin waze आणि Anil Deshmukh यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं म्हटलं जात होतं. तसंच सचिन वाझेंनी अनिल देशमुखांशी बोलण्याचाही म्हणजेच संवाद साधण्याचाही प्रयत्न केला होता. त्यामुळे आज sachin waze आणि Anil Deshmukh यांना कोणते प्रश्न विचारले जाणार याबद्दल देखील उत्सुकता कायम आहे, कारण हे प्रकरण अत्यंत गाजलेलं होतं. शंभर कोटींच्या कथित वसुली प्रकरणासंदर्भात या चांदीवाल आयोगाची नेमणूक करण्यात आलेली होती आणि आज या आयोगासमोर या दोघांनाही एकमेकांसमोर उभं करून चौकशी केली जाते. आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, चांदीवाल आयोगासमोर त्यांची उलट तपासणी केली जाणार आहे आणि त्यासाठी हे दोघांनाही तिथे दाखल करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि निलंबित आणि वादग्रस्त पोलीस अधिकारी sachin waze चांदीवाल आयोगासमोर आज हजर झालेत. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी अशासाठी कारण या दोघांनाही समोरासमोर उभं करून त्यांची उलट तपासणी केली जाणार आहे, ज्याच्यामुळे याच्यातलं तथ्य काय होतं, दावे प्रतिदावे केले जात होते, याच्यातलं सत्य बाहेर यायला याच्यातून निश्चितच मदत होऊ शकेल. याआधी देखील सचिन वाझेनं Anil Deshmukh यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यावर न्यायालयानं देखील आक्षेप नोंदवलेला होता आणि या दोघांमधल्या संवादाबद्दल गृहमंत्र्यांनी देखील म्हटलं होतं की मुंबई पोलिसांना याबद्दलच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत, अशी माहिती देखील काल राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिली होती. पण आता या संदर्भातली आणखीन एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh आणि निलंबित पोलीस अधिकारी sachin waze आज एकमेकांसमोर त्यांची उलट तपासणी चांदीवाल आयोगासमोर केली जाईल. अजित मांढरेंकडून अधिक माहिती घेऊयात. अजित, अत्यंत गुंतागुंतीचं हे सगळं प्रकरण होतं आणि जेव्हा अशा प्रकारे उलट तपासणी केली जाते तेव्हा आणखीन तथ्य आणि सत्य देखील बाहेर यायला निश्चितच मदत होऊ शकेल. ही सगळी प्रक्रिया काय असते?
रेणुका, खरं तर हा एक न्यायालयीन चौकशी आयोग आहे. हा आयोग जी चौकशी करेल त्याचा एक अहवाल तयार केला जाईल आणि तो राज्य सरकारला दिला जाईल. पुढे त्याच्यावरती काय कारवाई करायची किंवा कशा पद्धतीनं पुढे याच्यावर प्रक्रिया करायची हे राज्य सरकार ठरवेल. नेमकं या प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. या प्रकरणी एक चौकशी आयोग नेमून त्या चौकशी आयोगांमधून काय गोष्टी समोर येतात हे जाणून घेण्याचं काम जे आहे ते राज्य सरकार करते. आपल्याला माहिती आहे की याआधी देखील आदर्श कमिशन आयोग बसवलं होतं, त्यातही अहवाल देण्यात आला होता. अनेक गंभीर गोष्टी ज्या त्यात समोर आल्या होत्या, पण पुढे त्यात राज्य सरकारने काही विशेष केलेलं नाहीये. आता या चौकशी आयोगामध्ये राज्य सरकारची प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागलेली आहे. त्यामुळे या आयोगाच्या अहवालानंतर सरकार काय करेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. आता ही प्रक्रिया अशी आहे की <clears throat> यामध्ये सचिन वाझे जो आहे तो साक्षीदार आहे, संजीव पालांडे साक्षीदार आहे, परमवीर सिंग यांना एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या या सगळ्या आयोगामध्ये आरोपी आरोपी म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर संशय व्यक्त करण्यात आलेला आहे, कारण का त्यांनी जे शंभर कोटीचे आरोप केले होते त्या आरोपाची चौकशी करण्याकरता हा आयोग स्थापन केला गेला आहे. मात्र आपण जर घडामोडी पाहिल्या इथलं तर जे आरोपी म्हणजे माफ करा जे व्यक्ती या सगळ्या आयोगामध्ये साक्षीदार म्हणून किंवा संशयित म्हणून पाहिले जात आहेत, हे ह्यांनी एकमेकांविरोधामध्ये याआधी तक्रारी केल्या होत्या, पण हेच सगळे आता या आयोगामध्ये एकमेकांशी चांगल्या पद्धतीने गप्पा मारताना दिसतात, जेवताना दिसतात. मग नेमकं ह्याचं याचा अर्थ नेमकं काय काढायचा? काल जर आपण पाहिलं तर anil deshmukh आणि sachin waze यांच्यामध्ये चर्चा झाली, परवा परमवीर सिंग आणि sachin waze यांच्यामध्ये दीड तास चर्चा झाली. काल संजय पाटील जे ए सी पी आहेत, निलंबित आहेत, त्यांची आणि सचिन वाझे वाझेशी बरा बराच काळ चर्चा झाली. <clears throat> Sanjay Patil जे आहेत ते anil deshmukh यांच्या कॅबिनमध्ये गेले, त्यानंतर संजीव पालांडे anil deshmukh यांची चर्चा झाली, संजीव पालांडे आणि सचिन वाझे यांची चर्चा झाली. म्हणजे हे जे आहे जर आपल्याला आपण जर पाहिलं तर सचिन वाझे याने एन आयमध्ये असताना एक प्रतिज्ञापत्र दिलं होतं. त्या प्रति प्रतिज्ञापत्रामध्ये त्याने म्हटलं होतं की मला परत सेवेत घेण्याकरता दोन कोटी रुपयांची मागणी anil deshmukh यांनी केली होती. पक्षप्रमुखांनी नकार दिला होता, पण तरी देखील पैसे दिले तर काम होऊ शकेल अशा पद्धतीचं हे होतं. त्यानंतर त्याने म्हटलं की पन्नास B M C contractor contractor कॉन्ट्रॅक्टरची list मला दिली गेली होती. याचबरोबरीनं जे हॉटेल चालक आहेत, डान डान्स बार आहेत किंवा इतर हॉटेल आहेत यांच्याकडून वसुली करण्याचं काम मला anil deshmukh यांनी दिलं होतं. anil deshmukh माझे माझे थेट कॉन्टॅक्टमध्ये होते. म्हणजे कुठेतरी सचिन वाझेने त्याच्या प्रतिज्ञापत्रातून थेट जे आहे ते anil deshmukh यांना टार्गेट केलं होतं, यांनी हा सर्व भ्रष्टाचार केलेला आहे, भ्रष्टाचार करण्यासाठी सांगितलेला आहे, अशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्रामध्ये वक्तव्य केलं होतं.
हम्म
पण आता हा सचिन वाझे anil deshmukh यांच्याशी गप्पा मारतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, परमवीर सिंग यांच्याशी चर्चा करतोय. कारण का परमवीर सिंग यांनी सर्वात आधी हा मुद्दा समोर आणला होता, त्यांनी एक लेटर बॉम्ब टाकला होता, त्यातून हे सगळं प्रकरण समोर आलं होतं. त्यामुळे आयोगामध्ये आता काल सचिन वाझेची anil deshmukh यांच्या वकिलांनी उलट तपासणी केलेली आहे. पाच प्रश्न विचारले, पाच प्रश्नांमध्ये सचिन वाझे याने केंद्रीय तपास यंत्रणा विशेष करून एन आयवरती त्याने थेट म्हटलेलं आहे की एन आयने जबरदस्तीने माझ्याकडून जबाब घेतलेला आहे, माझ्याकडून जवळपास अनेक कागदपत्रांवरती सह्या घेतलेल्या आहेत, मला कोणतेही साक्षी पुरावे, पंचनामा, एफ आय आर किंवा जे काही कागदोपत्री वस्तुजन्य पुरावे आहेत हे कोणतेही दाखवण्यात आले नाही, माझ्याकडून जबरदस्तीने सह्या घेतल्या गेल्या, मला खूप टॉर्चर केलं खूप टॉर्चर केलं गेलं, माझी मानसिक मानसिक स्थिती खूप त्या त्या ठिकाणी खालावली होती.
हम्म
आणि असं सगळं असताना काल सचिन वाझे यांनी स्पष्ट केलेलं आहे की तो या आयोगामध्ये केंद्रीय तपास यंत्रणांनी त्याची अटक कशी चुकीची आहे किंवा त्याच्यावरती कसा दबाव टाकलेला आहे आणि त्यातून anil deshmukh यांचं नाव समोर आलेलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला.
हम्म
आजही हीच प्रक्रिया आहे. आजच्या प्रक्रियेमध्ये Anil Deshmukh यांचे वकील जे आहेत ते sachin waze याची पुन्हा उलट तपासणी करणार आहेत. आता ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने मुद्दे येतील की sachin waze आणि anil, anil deshmukh यांची भेट कधी झाली, त्यांनी काही सांगितलं होतं का, काही लोकांना वसुली करायला सांगितली होती का.
हम्म. हम्म.
आता ह्यात मुख्य मुद्दा म्हणजे ही न्यायालयीन चौकशी आयोग आहे, हा एक निवृत्त न्यायाधीश त्यांचा हा आयोग आहे.
हम्म.
पण जर आपण पाहिलं तर sachin waze यांनी जे ॲफिडेविट दिलं होतं ते कोर्टात दिलं होतं, म्हणजे न्यायालयामध्ये ज्या ठिकाणी खटला सुरू आहे त्या ठिकाणी दिलं होतं.
हम्म.
ते प्रतिज्ञापत्र म्हणजेच ती सत्यप्रत असते आणि ह्या पार्श्वभूमीवरती आपण जे सांगतोय ते सत्य असतं, आपण जे सांगतोय ते पूर्ण भावना पूर्णपणे होशमध्ये असून सगळं आपण त्यामध्ये मांडलेलं जे आहे ते आपल्याला मान्य आहे, अशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र असतं, ते न्यायालयामध्ये ग्राह्य दिलं असतं.
हम्म.
तर त्यातल्या गोष्टी उद्या sachin waze जर त्या त्या गोष्टीवरून त्यांनी पाठ फिरवली तर त्या गोष्टीवरून त्या, त्याच्यावरती कारवाई होऊ शकते.
निश्चितच प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात.
असे वेगवेगळे मुद्दे आहेत वेगवेगळ्या.
अजित, अत्यंत गुंतागुंतीचं हे सगळं प्रकरण होतं आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा टप्पा जसं तू म्हणतोयस त्याप्रमाणे आज ही उलट तपासणी होणार आहे. याआधी देखील param bir singh यांच्याशी देखील त्यांना संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता, त्यावरून देखील वादंग झाला होता. येणाऱ्या प्रत्येक बुलेटिनमधून अजित तुझ्याकडून या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. यानंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी सध्या मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. ममता बॅनर्जी यांनी मंगळवारी त्या मुंबईत काल संध्याकाळी दाखल झाल्यात आणि यावेळी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी ममता दिदींची भेट घेतली. दरम्यान मुख्यमंत्री उद्धव ठाकरे प्रकृतीच्या कारणास्तव ममता बॅनर्जी यांची भेट घेऊ शकले नाहीत. दरम्यान यावेळी चर्चेदरम्यान त्यांनी उद्धव ठाकरे लवकरात लवकर बरे व्हावेत आणि राष्ट्रीय राजकारणात सक्रिय व्हावेत यासाठी सिद्धिविनायकाकडे प्रार्थना केल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान भाजपवर त्यांनी टीका केली आहे. महाराष्ट्रात ज्या प्रकारे Bhajap E D, C B I, income tax यांच्या माध्यमातून दहशतवाद निर्माण करतंय, सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करतंय, अशाच प्रकारचं महान कार्य भाजपचे कार्यकर्ते पश्चिम बंगालमध्येही करत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आम्ही त्यांना पुरून उरलो आहोत असंही त्या म्हणाल्यात. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र सुद्धा या सरकारी दहशतवाद्यांचा सामना करेल अशी खात्री असल्याचं ममता दिदींनी म्हटलंय.
खरं म्हणजे ममता दीदींनी सांगितलं की मी आल्याबरोबर सिद्धिविनायकच्या मंदिरात गेले, त्या सिद्धिविनायकाच्या भक्त आहेत आणि उद्धवजींची प्रकृती लवकरात लवकर बरी होऊन ते कामाला लागावेत आणि राष्ट्रीय राजकारणात सक्रिय व्हावेत यासाठी मी प्रार्थना केली. हे आवर्जून दीदीने काल आम्हाला सांगितलं. नक्कीच राजकीय चर्चा झाल्या, ती चर्चा अत्यंत महत्त्वाची आहे. संपूर्ण देश आज ज्या प्रमुख लोकांकडे पाहतोय त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ममता बॅनर्जी आहेत, माननीय शरद पवार साहेब आहेत, जे सतत सगळ्यांना एकत्र घेऊन निर्णय घेत असतात. त्याच्यामुळे नक्की शरद पवार साहेब आणि ममता दीदींची भेट ही देशाच्या राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, कारण माननीय पवार साहेबांच्या <clears throat> उंचीचा राजकीयदृष्ट्या अनुभवात इतका आज एकही नेता आपल्या देशात नाही. त्यांचा अनुभव प्रचंड दांडगा आहे, व्यासंग दांडगा आहे.
हे सगळे जे आहेत भाजपचे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे, E D, C B I, income tax, N C B हे जे दहशतवाद निर्माण करत आहेत, सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करत आहे, सरकार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत आहे, अशाच प्रकारचं महान कार्य हे भाजपचे कार्यकर्ते पश्चिम बंगालमध्ये करतायत हे दीदीने सांगितलं. पण दीदी असंही म्हणाल्या की आम्ही त्यांना पुरून उरलेलो आहोत आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रसुद्धा या दहशतवाद्यांशी सरकारी सामना करेल याची खात्री आहे असं त्यांनी सांगितलं. पश्चिम बंगालमध्ये डाव्यांचंही डावेही भुईसपाट झाले, काँग्रेसचं अस्तित्व संपलेलं आहे, इतर कोणते पक्ष राहिलेले नाहीत. जो भारतीय जनता पक्ष तुतारा फुंकत वाजत गाजत त्यांचं जे बँडबाजा पथक तिथं आलं होतं तर त्यांच्या बँडबाजातली हवाई ममता दिदीने काढून घेतली आणि एक प्रचंड असा ऐतिहासिक विजय प्राप्त केला. आणि जो भारतीय जनता पक्षाचे लोक तिथे निवडून आले त्यातसुद्धा फाटाफूट होऊन बरेचसे लोक परत ममता दिदीकडे गेले. काँग्रेस तिथे नाही आहे. ममता दिदी ह्या मूळच्या काँग्रेसच्याच आहेत, काँग्रेसमधूनच त्या बाहेर पडल्या आहेत. हे त्यांचा आणि काँग्रेसचा वाद आहे, तो नक्कीच आहे. पण तरी आम्हाला असं वाटतं जर एक समर्थ अशी आघाडी आपल्याला उभी करायची असेल, जे शरद पवार साहेबांचं मत आहे अनुभवी नेते म्हणून, तर आपल्याला सगळ्यांना एकत्र घेऊनच जावं लागेल.
आणि यानंतर बातमी आहे पावसाची, कारण राज्यात पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावलेली आहे. कारण हवामान विभागानं तसा अंदाज देखील व्यक्त केलेला होता. आत्ताची बातमी मिळते त्यानुसार मुंबई आणि नवी मुंबईमध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या चोवीस तासात दक्षिण पूर्व अरबी समुद्र, मालदीव, त्याचबरोबर लक्षद्वीपमध्ये देखील कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे पुढचे तीन दिवस राज्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आणि या अंदाजानुसारच पुढचे तीन दिवस अनेक भागात राज्यात जोरदार वाऱ्यांसह पावसाची शक्यता वर्तवली जाते. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन अठ्ठेचाळीस तासात त्याची तीव्रता वाढणार आहे आणि त्यामुळे पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, औरंगाबाद, जालना, बीड अशा विविध ठिकाणी पुढचे तीन दिवस पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत विशाल पाटील, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विशाल, खरं तर असं म्हणत होते की आता तर डिसेंबरला आजपासून सुरुवात झाली, आता क्रिसमस आणि हिवाळा येऊन ठेपलेला आहे अशी चाहूल आहे असं म्हटलं जात होतं, पण आजची सकाळची सुरुवातच पावसानं. काय म्हणताय हवामान विभागाचा अंदाज आणि आताचे काय अपडेट्स मिळतात मुंबईतल्या पावसाचे?
अ, रेणुका, खरं तर सकाळपासूनच मुंबई शहरामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. साधारणतः साडेसहा वाजल्यापासून सकाळी पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे मालदीव, लक्षद्वीप आणि पूर्व अरबी समुद्र आहे. या अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच पाऊस जो आहे तो पडताना दिसून येतो. हवामान खात्यानं सांगितलेलं आहे की येणारे अजून एक दोन दिवस पाऊस जो आहे, आजचा दिवस धरून पुढचे दोन दिवस जो आहेत हा पाऊस राज्यभरात असेल. त्यामुळे कुठेतरी आता हवामान खात्यानं जो अंदाज वर्तवलेला आहे या अंदाजानुसार आता सगळ्यांनी सतर्क राहायला पाहिजे. प्रामुख्यानं जे ग्रामीण भागामध्ये हा पाऊस पडतोय तेथील शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहायला पाहिजेत. ज्या पद्धतीनं हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलेला आहे, खरं तर डिसेंबर महिना आहे आणि डिसेंबर महिना हा थंडीसाठी ओळखला जातो. हिवाळा जो आहे हा सुरुवात झालेली असते या महिन्यामध्ये, मात्र डिसेंबरच्या पहिल्याच दिवशी जे आहे हा अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. खरं तर आज सकाळपासूनच लोकांमध्ये एक चर्चा चालू झालेली झालेली आहे की वातावरण बदलाच्या बाबतीत सुद्धा एक चर्चा जी आहे ती आज प्रामुख्यानं होताना दिसून येते. कारण का आज डिसेंबर महिना आहे आणि डिसेंबर महिन्यामध्येच पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. ज्या पद्धतीनं हवामान खात्यानं जो अंदाज वर्तवला होता की राज्यात अनेक ठिकाणी पाऊस जो आहे तो पडू शकतो, फक्त महाराष्ट्रातच नाही तर अन्य राज्यांमध्ये सुद्धा पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मुंबई शहराच्या बाबतीत आपण जर विचार केला गेला तर मुंबईत सर्वत्र ढगाळ वातावरण आहे आणि पाऊ पाऊस जो आहे तो तुरळक सरी अशा अनेक ठिकाणी पडतोय. रिमझिम पावसाला जी आहे ती सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. कुठेही या पावसामध्ये खंड जो आहे तो पडलेला नाहीये. त्यामुळे हवामान खात्यानं जो अंदाज वर्तवला होता त्या अंदाजानुसार आता मुंबईसह राज्यभरात अनेक ठिकाणी जो आहे ते पाऊस पडताना आपल्याला दिसून येतोय. रेणुका.
साबळे सर आता आपल्या सोबत आहेत. विशालकडून देखील आपण माहिती घेतोय, साबळे सरांशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय. पण विशाल, आता जे अपडेट्स मिळतात, जसं आता आपण उल्लेख केला की ग्रामीण भागात आणि त्यासोबत त्यासोबत पिकांच्या परिस्थिती संदर्भात कशी काळजी घ्या किंवा कशा रीतीनं संकट आपण म्हणजे नुकसान टाळू शकतो या संदर्भात काही सूचना हवामान विभागाकडून किंवा हवामान तज्ज्ञांनी या संदर्भात वर्तवल्यात? कारण डिसेंबरमध्ये पावसाची शक्यता निश्चितच नसते आणि हिवाळ्याची खरं तर सुरुवात झालेली असते. पण या संदर्भात विशाल तुझ्याकडे येते, पण रामचंद्र साबळे सर आता आपल्या सोबत आहेत आणि हवामान तज्ज्ञ या नात्यानं त्यांना देखील आपण याच्यामध्ये त्यांचं देखील विश्लेषण जाणून घेऊयात. सर, या सगळ्याबद्दल तुम्ही काय अधिक माहिती द्याल? कारण एकीकडे आज एक डिसेंबर आहे, एकीकडे हिवाळ्याची खरं तर सुरुवात असते, पण पावसानंच दिवसाची सुरुवात झाली आहे. कशा पद्धतीचं शेतकऱ्यांना आणि एकूणच आवाहन तुम्ही नागरिकांना देखील कराल या संदर्भात?
हा, आता या बाबतीमध्ये आपण न्यूज एटीन लोकमतवरून गेले चार दिवसापूर्वी आजची तारीख जाहीर केली होती, सांगितली होती की एक तारखेला असं घडणार आहे, दोन तारखेला देखील असं घडणार आहे. आपण न्यूज एटीन लोकमतवरतीच ही माहिती आपण शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवली होती. तसं आता घडू लागलेलं आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाचे अंदाज देखील चांगले येऊ लागलेले आहेत आणि त्याचा माहिती सातत्यानं वेगवेगळ्या चॅनलवरती पण व्यवस्थित विश्लेषण करून द्यायचं आहे.
हम्म.
त्यानुसार आता आज आणि उद्या साधारणपणे कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पन्नास मिलीमीटर पावसाची आज आणि उद्या शक्यता आहे. नंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग ठाणे, रायगड, त्याचप्रमाणे पालघर या जिल्ह्यांमध्ये वरती उत्तरेकडे पाऊस वाढत जाणार आहे. खाली दक्षिणेकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात पन्नास पन्नास मिलीमीटर आज आणि उद्या, तर उत्तरेकडे साधारणपणे शंभर मिलीमीटरपर्यंत पावसात पावसात वाढ होऊ शकते. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचा पश्चिम भाग यामध्ये साधारणपणे शंभर ते सव्वाशे मिलीमीटरपर्यंत पावसाची आज आणि उद्या शक्यता आहे. या पावसामुळे द्राक्ष पिकाचं मोठं नुकसान होणार आहे. नाशिक पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाचं प्रमाण पन्नास मिलीमीटरपर्यंत आहे. म्हणजे एकूणच संपूर्ण जी पिकं काढणीला आलेली आहेत त्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होणार आहे.
हम्म.
त्यामध्ये कांदा असेल, फुलशेतीतली पिकं असतील, अंजीर पीक असेल, द्राक्ष पीक असेल, टोमॅटो आणि इतर बटाटा, इतर काही जी पिकं आहेत, कांदा, इतर सर्व पिकांचं नुकसान होऊ शकतं. कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढू शकतो, फवारण्या वाढू शकतात. हे संपूर्ण शेतीचं आणि विशेष करून कोकणामधल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि पालघर जिल्ह्यांमधल्या उशिरा काढणीस येणाऱ्या भात पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकतं, अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे आपण न्यूज एटीन लोकमतवरून चार पाच दिवसापूर्वी जी माहिती दिली होती की असा असा पाऊस होणार आहे, त्याचं वॉर्निंग आपण आपण असं दिलं होतं की जी पिकं काढणीला आलेली आहेत ती काढून घ्यावीत. ती एकदम महत्त्वाची बातमी त्यावेळेला आपण सांगितली गेली किंवा माहिती सांगितली गेलेली आहे.
हम्म.
अशा प्रकारचं सतत हवामानावर आधारित शेती व्यवस्थापन हा ही संकल्पना पुढे राबवणं महाविषणं गरजेचं आहे. काही भागामध्ये आता प्रोटेक्टेड कल्टिवेशनची गरज आहे, म्हणजे पॉलीहाऊस मधली शेती याकडे शेतकऱ्यांचा कल वाढवावा लागेल, त्याला देखील सबसिडी आहे.
हम्म.
यापुढे हवामान बदल सातत्यानं होतच राहणार आहेत आणि हे कशामुळे घडतंय हे देखील आपण मागं सांगितलं होतं, पुन्हा एकदा सांगू की प्रशांत महासागराच्या विषुववृत्तीय भागामधल्या समुद्राच्या पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान एक ते दोन अंश सेल्सिअसनी कमी राहत आहे, त्यामुळे तिथले हवेचे दाब वाढत आहेत.
हम्म.
इकडचे वारे तिकडे हिंदी महासागरावरचे, अरबी समुद्रावरचे जाऊ शकत नाहीत आणि संपूर्ण हे वारे भारतीय भूपृष्ठावर येत आहेत आणि त्यामुळे हे सातत्यानं घड पुढे घडत आहे.
हम्म.
याला ला निना परिणाम असं म्हणतात. ज्या वेळेला प्र प्रशांत महासागराच्या पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान सरासरीपेक्षा उणे एक अंश उणे दोन अंश राहतं त्यावेळेला ही स्थिती येते.
हम्म.
याशिवाय अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर याच्यामधलं पाण्याचं तापमान वाढतंय, एक ते दोन अंश सेल्सिअसनी वाढतंय सरासरीपेक्षा. त्यामुळे हवेच्या दाबाची क्षेत्र, कमी दाबाची क्षेत्र निर्माण होत आहेत. बंगालच्या उपसागरात सातत्यानं वादळ तयार होत आहेत. चार तारखेला एखादं वादळ आता बंगालच्या उपसागरात तयार होणार आहे, ते देखील येऊन धडकणार आहे पूर्व किनारपट्टीला.
हम्म.
ते साधारणपणे ओरिसा वगैरे किंवा कलकत्त्याच्या दिशेनं पुढे जाणार आहे. ही स्थिती कायम अधूनमधून व्हायला लागलेली आहे. हवामान बदलाचे मोठे परिणाम आपल्याला जाणवायला लागलेले आहेत आणि यापुढे हे वाढत राहणार आहेत परिणाम, आणि त्यामुळे शेती क्षेत्र जास्तीत जास्त परिणाम होणार आहेत, असं साधारणपणे सध्याचं वातावरण आहे.
सर, अगदी शेवटचा प्रश्न अशासाठी, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात जसं तुम्ही म्हणताय की अजूनही पाऊस म्हणजे पावसाचा आणखीन एक दिवस बाकी आहे, अशा वेळेला रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आत्ता जो काही वेळ आत्ता शेतकऱ्यांच्या हातात आहे, कशा रीतीनं रोगप्रतिबंधक किंवा कशा रीतीनं त्याच्यावर काही चाचपणी होऊ शकते का किंवा त्याचे फवारे केले जाऊ शकतात का, या संदर्भात काही माहिती देऊ इच्छिता?
यामध्ये आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे पहिल्यांदा मोठ्या प्रमाणात जो पाऊस होतोय तिथलं शेतातलं पाणी बाहेर काढणं गरजेचं आहे आणि ते पाणी बाहेर काढलं नाही तर उभ्या पिकांचं नुकसान होणार आहे, हे पहिलं करावं लागेल.
हम्म
पाऊस उघडल्यानंतर आपण म्हणताय त्याप्रमाणे द्राक्ष पिकावरती आणि इतर पिकांवरती फवारण्या करणं गरजेचं आहे, कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून.
हम्म
विशेषतः द्राक्ष पिकाचा आता पुणे जिल्ह्यात पाऊस आहे, सांगलीला पाऊस आहे, त्याप्रमाणे या द्राक्ष पट्टा इथेच आहे, सांगली, सातारा, सांगली, पुणे आणि नाशिक, हे नाशिकमध्ये पाऊस आहे मोठ्या प्रमाणात.
हम्म
या ठिकाणी द्राक्ष पिकाचे जे मोठा खर्च करतात शेतकरी आणि नुकसान होतं, त्यामुळे कांदा पिकाचं नुकसान होणार आहे. मग नंतर फवारण्या ह्या घ्याव्याच लागणार आहेत. पाऊस उघडला की फवारण्या सुरू करायला पाहिजे.
हम्म हम्म
मग ते कीड असतील, रोग असतील वाढणारे, हे लक्षात घेऊनच करावं लागेल.
धन्यवाद सर, तुम्ही केलेल्या या सखोल विश्लेषणाबद्दल आणि काय पावलं उचलण्याची गरज आहे आणि यापुढे देखील अशा रीतीनं हवामान बदल जाणवत राहणार आहेत आणि त्याच्याशी निगडीत अशा रीतीनं शेती व्यवस्थापन करणं ही किती महत्त्वाची गरज आहे आत्ता काळाची, याविषयी देखील सर तुम्ही सांगितलं. खूप खूप धन्यवाद. पुढचे तीन दिवस आपण बघतोय की पावसाचा इशारा देण्यात आलेला होता आणि आज देखील मुंबई आणि परिसरात देखील पाऊस पडतोय आणि इतर शहरांमध्ये देखील सध्या पावसाला सुरुवात झाली आहे. आणि आता बातमी आहे सारस्वतांचा महामेळा अर्थात चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची काही दिवसांपासून चर्चा रंगतीये, त्या संदर्भातली बातमी आता आपण बघतो आहोत. कारण इथल्या ठिकाणापासून त्याचबरोबर अभिजात साहित्याचा वारसा असलेल्या नाशिकमध्ये हे साहित्य संमेलन या नगरीला कुसुमाग्रज नगरी नाव देण्यात आलंय. तात्यासाहेब तथा विवा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या टिळकवाड्यातल्या निवासस्थानापासून तीन तारखेला म्हणजे परवा ग्रंथदिंडीनं संमेलनाची नांदी होणार आहे. पण ही निवडण्यात जागा का आली किंवा या जागेचं महत्त्व काय आहे, news eighteen lokmat या सारस्वतांच्या मेळाव्यातल्या पाऊल खूण आपणापर्यंत पोहोचवतो आहे. याचं महत्त्व अधिकपणे जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत यांच्याकडून.
असं म्हणतात की मर्त मानवाच्या आयुष्यामध्ये जर का मुक्त रंगांची उधळण जर का कोणत्या कला करत असेल तर त्याला म्हणतात चौसष्ट कला. आणि यातीलच सगळ्यात महत्त्वाची कला मानली जाते जी अभिजात कला, ज्या कलेच्या माध्यमातून शब्द हे शास्त्र आपल्यासमोर पोहोचतं, आणखीन वेगवेगळ्या रंगांची समाजातील घडामोडींची अनुभूती आपल्यापर्यंत पोहोचते, त्यालाच आपण म्हणतो साहित्य. आणि याच साहित्यिकांच्या महामेळाव्याचं, सारस्वतांच्या महामेळाव्याचं आयोजन होतं येत्या तीन, चार, पाच डिसेंबर रोजी नाशकात, अर्थात चौऱ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन.
या नाशिकला खरं तर अभिजात साहित्यिकांचा खूप मोठा वारसा आणि याच ठिकाणी साहित्यिक नगरीला नाव देण्यात आलेलं आहे कुसुमाग्रज नगरी. कुसुमाग्रज म्हणजे कोण? कुसुमाग्रज म्हणजे की तात्यासाहेब विष्णू वामन शिरवाडकर म्हणून आपण त्यांना ओळखतो आणि आपण आता त्याच जागी आहोत. हेच आहे ते तात्यासाहेबांचं निवासस्थान नाशिकमधलं की ज्या ठिकाणी कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे आजही त्यांच्या आठवणी आणि त्यांच्या पाऊलखुणा या जिवंत जतन करण्यात आलेल्या आहेत. तात्यांच्या अनेक साहित्याची, अभिजात साहित्याची निर्मिती, कलाकृती याचा आनंद देणारी ही जागा म्हणजे तात्यासाहेबांचं हेच आहे ते निवासस्थान. वीज म्हणाली धरतीला, ययाती आणि देवयानी या सगळ्या नाट्य कलाकृतींनी तात्या पोचले, पण तात्या अभिजात पोचले ते नटसम्राट या त्यांच्या अभिजात कलाकृतीनं. आजही त्यांच्या या कलाकृतीच्या आठवणी जागा आहेत. तात्यांची हीच ती खोली, हीच ती जागा, शयनकक्ष की ज्या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सुद्धा नतमस्तक झाले होते. या आठवणींच्या पाऊलखुणा म्हणजे हाच खरा तर मोठा इतिहासाचा ठेवा आहे आणि याच ठेव्याच्या माध्यमातनं आज साहित्यिकांच्या महामेळाव्याचं आयोजन या ठिकाणी होतंय. न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे की असं काय आहे नाशिकमध्ये, असं काय आहे या साहित्य कलाकृतीमध्ये की ज्यामुळे की नाशिकला सुद्धा हा सारस्वतांचा मेळा भरतोय. खरं तर तात्यांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली गोव्यात मडगाव येथे जे साहित्य संमेलन झालं होतं त्या ठिकाणचं अभिजात अध्यक्षपद सुद्धा भूषवलं होतं. मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेली म्हणजे साहित्य संमेलन असो की मराठी नाट्य परिषद, यानंतर हा सन्मान मिळालेले तात्या म्हणजे हे एकमेव द्वितीय मानले जातात. खरं तर ज्ञानपीठ पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. वि स खांडेकरांनंतर मराठी साहित्यातला जर का कोणता धुरणी असेल की ज्या व्यक्तीला खरं तर हा सन्मान मिळाला ते म्हणजे तात्या. तात्यांच्या घरामध्ये आजही सतीश दुभाषी यांनी साकारलेली नटसम्राट नाटकातील नटसम्राट आप्पासाहेब बेलवलकर या प्रतिमेची स्थान तशीच जागी आहे. तात्यांची ही बैठी जागा, तात्यांच्या या सगळ्या वापरात असलेल्या गोष्टी, आणखी त्याच ठिकाणी शेक्सपियर आणि राम गणेश गडकरी यांच्या या प्रतिमा म्हणजे तात्यांच्या मानसिक आरोग्याची किंवा त्यांच्या खऱ्या अर्थानं अनुभूतीची स्फूर्ती देणारे हे त्यांचे स्फूर्तीदाते म्हणून आजही ओळखले जातात. कुसुमाग्रज अर्थात विष्णू वामन शिरवाडकर आपण म्हणून त्यांना ओळखतो, पण तात्यांचं मूळ नाव होतं गजानन रंगनाथ शिरवाडकर. त्यांचे काका वामन यांनी त्यांना दत्तक घेतलं होतं. आणखीन ही परंपरा अशी सुरू राहिली. तात्यांच्या आयुष्यामध्ये असलेल्या अनुभूती या वेगळ्याच असतात. म्हणजे की ज्या तात्यांनी एकोणीसशे बत्तीस साली आपल्या देशात सगळ्यात मोठा सत्याग्रह काळाराम मंदिराचा नाशिकमध्ये प्रवेशासाठी झाला होता, ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सक्रिय सहभाग होता, त्या ठिकाणी सुद्धा तात्यांनी सहभाग नोंदवला होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये गर्जा जय जयकार क्रांतीचा म्हणत तात्यांनी पुकारलेला एल्गार त्यांच्या शब्द शस्त्रांनी खऱ्या अर्थानं योग्य ती भावना चेतवण्याचं काम केलं होतं. तेच तात्या अर्थात विष्णू वामन शिरवाडकर यांचं हेच निवासस्थान आणि आज त्यांच्या नावानंच सारस्वतांचा मेळावा जो तीन चार पाच डिसेंबर रोजी नाशकात भरतोय, या कुसुमाग्रज नगरी म्हणून नाशिक नगरी फुलतंय. तीन तारखेला ग्रंथदिंडीची सुरुवात सुद्धा तात्यांच्या याच निवासस्थानापासून होते आहे. आमचा हाच आहे तो प्रयत्न, साहित्याच्या इतिहासातील पाऊलखुणा, साहित्याच्या इतिहासातील बारकावे, साहित्याच्या इतिहासातील ती अनुभूती, हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, news eighteen Lokmat, Kusumagraj निवासस्थान, नाशिक.
आणि यानंतर आपण बघणार आहोत सॅनिटायझर हानिकारक आहेत का किंवा लसी तुमच्या डीएनए मध्ये बदल करू शकतात का, लसीकरण झाल्यानंतर तुम्हाला कोरोनाची लागण होऊ शकते का, असे अनेक प्रश्न तुमच्या देखील मनात येत असतील. पण आता एका जागेवर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतील आणि ही जागा म्हणजे नेटवर्क एटीन आणि फेडरल बँकेच्या कोविड नाईन्टीन विरुद्ध देशव्यापी लसजागृती मोहिमेचा एक भाग म्हणून Sanjeevani shot of life Sanjeevani WhatsApp helpline इथे तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्हाला केवळ seven nine double seven double seven three seven five three या क्रमांकावर व्हॉट्सॲप करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमची उत्तरं निश्चित आणि त्वरित मिळतील. ही माहिती क्रॉस चेक केलेली असणार आहे, त्यामुळे वाट न पाहता कोरोना संदर्भातले तुमचे सगळे प्रश्न व्हॉट्सॲप करा आणि तुम्हाला हवी असलेली माहिती या नंबरवर तुम्हाला निश्चित मिळेल. या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत, पण जाताना महत्त्वाची आठवण, नाक आणि तोंड पूर्णपणे कव्हर होईल अशा रीतीनं मास्कचा वापर कराल जेणेकरून तुम्ही सुरक्षित राहू शकाल. आणि त्याचबरोबर फेसबुक, ट्विटरवर तुम्ही आम्हाला बघताच, चॅनलवर देखील बघता, पण आमच्या यूट्यूबवर देखील या सगळ्या बातम्यांचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्यामुळे तिथे देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा फक्त news eighteen lokmat.